गुरुकुल एज्युकेशन फाउंडेशन आणि prerna the Motivation यांच्या वतीने आयोजनातून तर प्रायोजक श्री महालक्ष्मी केटरर्स अँड सर्व्हिसेस आणि इंद्रिया आदित्य बिर्ला ज्वेलर्स अँड डायमंड यांच्या विशेष सहकार्यातून Shravan Sohala आणि प्रेरणा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा बहारदार कार्यक्रम मंगळवारी अण्णाभाऊ साठे सभागृहात मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. सोहळ्याचे यंदा चौथे वर्ष असून सालाबादप्रमाणे याही वर्षी आदिवासी महिलांच्या हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ दीप प्रज्वलन, रंगमंच पूजन आणि स्वामींच्या पूजनाने तर प्रसिद्ध महिला संबळवादक गौरी वनारसे यांच्या संबळवादनाने करण्यात आले. महिलांसाठी विनामूल्य आयोजित केला जाणारा श्रावण सोहळा यंदा मयूर थीमवर आधारित असून हाऊसफुल प्रतिसाद प्रेक्षकांनी कार्यक्रमाला दिला. कार्यक्रमाच्या मुख्य आयोजिका व प्रेरणा द मोटिवेशनच्या संस्थापिका सौ शारदा विनोद दातीर पाटील यांनी मनोरंजनासोबत सामाजिक बांधिलकी जपत मेमोरेक्स आणि सोनू जोशी यांच्या सहकार्याने ग्रामीण भागातील दोन आदिवासी शाळांना स्मार्ट टीव्ही तर Inner Wheel Club Bhor, Rotary Club Lokmanya Nagar आणि रोटरी क्लब ऑफ पुणे रॉयलकडून आदिवासी महिलांना भेटवस्तू आणि मदत देण्यात आली. सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमामध्ये गणेश वंदना, आदिवासी महिलांचा विशेष performance, I am Prerna fashion show, महिला अत्याचारावर जनजागृती करणारा खास डान्स, lavni सम्राज्ञी नुपूर आणि सोनल शिंदे यांची ठसकेबाज lavni, वृंदावन ग्रुपचा नारी शक्ती आदिमायेचा गोंधळ, नृत्यांगणा टीमचे भरतनाट्यम, भारतीय आणि वेस्टर्न परफॉर्मन्स सादरीकरणाने सभागृहात उत्साहाचे वातावरण निर्माण केले.
To prove that age is just a number when it comes to style and elegance. Please welcome our showstopper Ishwari Datir. Audience, can we have a huge round of applause for the showstopper and for all our models?
मारली मिठी मला त्या
मुलांना कशी दिसते मी नऊवारी साडीत.
यंदा प्रेरणा पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रशासकीय अधिकारी सौ मीनल विवेक कळसकर, उद्योजक दीपन शंकर समर्थ, चित्रपट निर्माते संदीप पांडुरंग माने, उद्योजिका सौ सोनू जोशी, उद्योजिका सौ शीतल सुशील सूर्यवंशी, उद्योजिका कल्याणी पंडित जगदाळे, क्रीडापटू रेश्मा कुटे, डिझायनर सौ शुभांगी सचिन भोईटे आणि कलाकार कुमारिका दीक्षा सूर्यकांत वायदंडे यांना सौ गीता द्विवेदी आणि शारदा दातीर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि भेटवस्तू असे या पुरस्काराचे स्वरूप होते. प्रसंगी प्रेरणा गीतांचे पोस्टर अनावरण आणि ऑडिओ गीतांचे प्रक्षेपण देखील यावेळी करण्यात आले होते. तर रील क्वीन स्पर्धेच्या विजेत्याची घोषणा करून विजयी ठरलेल्या राखी येवले यांना कल्पना साडी एम्पोरियम मुंबईकडून साडी आणि क्राऊन देऊन सन्मानित करण्यात आले. मोठ्या संख्येने आलेल्या महिला वर्गासाठी भव्य लकी ड्रॉद्वारे श्री साई हॉलिडेजतर्फे केरळ ट्रिप, महावीर इलेक्ट्रॉनिक्सकडून फ्रिज आणि एलईडी टीव्ही, श्रीमती सुरेशदेवी पुरोहित यांच्याकडून वॉशिंग मशीन, धरंदाजकडून साडी आदी अनेक बक्षिसांचे वितरण, selfie photo point, three sixty camera, आलेल्या प्रत्येकाला अल्पोपहार आणि भेटवस्तू व्यवस्था देखील करण्यात आली होती. संपूर्ण सोहळ्याचे सूत्रसंचालन आर जे बंड्या यांनी केले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये गुरुकुल एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक विनोद दातीर आणि प्रेरणा द मोटिवेशनच्या सर्व पदाधिकारी सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले होते.
नमस्कार. आज तुम्ही सगळ्यांनी श्रावण सोहळ्याला इतका भरघोस प्रतिसाद दिला त्याबद्दल सगळ्यांचे मी अगदी मनपूर्वक आभारी आहे. हाऊसफुल प्रतिसाद दिला तुम्ही सगळ्यांनी. काही मैत्रिणींना बसायला देखील जागा मिळाली नाही, तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळं तुम्ही आलात, त्यामुळे हा कार्यक्रम एवढा सक्सेस झाला. या कार्यक्रमामध्ये पुरस्कार्थींना पुरस्कृत करून आपण त्यांचा सन्मान देखील केला. आदिवासी कातकरी महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण श्रावण सोहळ्यामध्ये त्यांना एक मंच उपलब्ध करून देतो आणि त्याद्वारे त्या महिलांना काही मदत करता येईल का, तिथल्या शाळांना काही मदत करता येईल का, हे देखील आपण बघतो. आणि भरभरून मदत आदिवासी कातकरी महिलांना दे मिळाली. दोन शाळांना आपण L E D T V gift म्हणून दिले. तसंच महिलांना देखील भरपूर गोष्टी, लागणाऱ्या गोष्टी आपण गिफ्ट म्हणून दिल्या. बहारदार असा कार्यक्रम झाला आणि याचं सूत्रसंचालन famous radio jockey R J Bandya यांनी अतिशय उत्कृष्ट असं केलं. सगळ्या महिलांनी खूप आनंद घेतला. मेगा लकी ड्रॉ होते, बंपर लकी ड्रॉ होते, केरळची ट्रीप होती, वॉशिंग मशीन, डबल डोअरचा फ्रीज आणि त्याचबरोबर mega lucky draw fifty five इंचेसचा Q L E D smart T V देखील होता आणि तो सगळ्या विजेत्यांना देताना आम्हाला खूप आनंद झाला. या कार्यक्रमासाठी फक्त पुण्यातूनच नव्हे तर पिंपरी चिंचवड, मुळशी, भोर, वेल्हा, त्याचबरोबर सातारा, मोरगाव, मुंबई अशा विविध ठिकाणावरून महिला आल्या होत्या आणि हा तुमचा प्रेम, विश्वास दरवर्षी आम्हाला असंच मिळू दे अशी मी सगळ्यांना विनंती करते, प्रार्थना करते. तुम्ही आलात त्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झाला. धन्यवाद.
मी प्रथमच प्रेरणा श्रावण सोहळ्यामध्ये प्रथमच माझं वर्ष आहे आणि हा सोहळा मी अटेंड केलेला आहे. मला खूप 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 आनंद वाटला या सोहळा अटेंड करून. खरंच prerna motivation हे खरंच प्रत्येक स्त्रीला मोटिवेशन देणारं आहे आणि शारदाताईंचं मी खूप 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 धन्यवाद करते त्यांना.
शारदा मॅडमबद्दल किती काही बोललं तरी खूप कमीच वाटतं, कारण की शारदा मॅडम स्वतःच खूप प्रेरणा आहेत, त्यामुळे त्यांच्यापासून आम्हाला ही प्रेरणा मिळते. आणि माझं हे पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे आणि आनंदी आहे. इतकी प्रेरणा आणि इतका आनंद शारदा मॅडमने आम्हाला दिला आहे. पुढच्या वर्षी नक्की येणार आणि जॉईन होणार.
खूपच छान सर, कारण गेल्या वर्षीपासून मी अटेंड करते हा कार्यक्रम. एक खूप म्हणजे खूप छान होतं. असं खूप असं एन्जॉय करता आलं. जे आम्हाला घरात बसून करता येत नाही ते इथे येऊन आम्हाला फुल एन्जॉय करता येते. त्यांच्यासारखं आम्हाला बनणं असं वाटतंय आता.
खूप छान होता. शारदा मॅडमकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे, जे ते समाजासाठी किंवा काहीतरी करतायत, त्यातून महिलांना एक प्रेरणा मिळते की स्वतःला काहीतरी सिद्ध करून दाखवण्याची.
शारदाताई वेगवेगळे उपक्रम र उपक्रम राबवतात दरवेळेला. आम्ही ते खूप छान एन्जॉय करतो. दरवर्षी त्यांचा श्रावण सोहळा असतो, ते मी अटेंड करते आणि खूप छान एन्जॉय करण्यासारखा हा कार्यक्रम असतो. शारदाताई म्हणजे सळसळता उत्साहाचा झरा.
दरवेळेला खूप छान असं ऑर्गनाईज करतात, त्याच्यामुळे एकच नंबर कार्यक्रम होऊन जातो. आणि असं आम्हाला घरातनं येऊन इथे कार्यक्रम अटेंड केला तर असं वाटतं की आपलं घर म्हणजे घर नाहीच आहे, हेच आपलं दुसरं घर आहे. त्याच्यामुळे एक नंबरच वाटतो तो कार्यक्रम.